नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya YouTube चॅनलमध्ये. इयत्ता 10वी गणित भाग 1 प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे यातील एकसामायिक समीकरणांचे उपयोजन हा घटक आपण अभ्यासत आहोत. त्यातील पुस्तकात सोडवून दिलेली 3 उदाहरणं आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये पुढची उदाहरण बघूयात आता. तर चौथं उदाहरण काय आहे ते बघूयात. काही रक्कम काही मुलांना सारखी वाटली. जर मुले जास्त असती तर प्रत्येकास 2 रुपये कमी मिळाले असते आणि जर 15 मुले कमी असती तर प्रत्येकी 6 रुपये जास्त मिळाले असते. तर एकूण रक्कम किती होती, ती रक्कम मुलांना किती वाटली. आता हे बघा, यामध्ये 2 अटी त्यांनी दिलेल्या आहेत आपल्याला की आता त्यामध्ये बघा, आता आपण मुलांची संख्या काय करूयात, एक्स मानू आणि प्रत्येकाला मिळालेली रक्कम किती मानू, वाय मानू. म्हणून एकूण एक्स गुणिले वाय रुपये वाटले, म्हणजे एक्स मुलं त्यांना वाय रुपये वाटले, म्हणून त्यांचा गुणाकार इथे झालेला आहे. आता पहिल्या अटीनुसार बघा, म्हणजे तेवढे रुपये आपल्याला कळणार की किती मुलांना किती वाटले ते. पहिल्या अटीनुसार बघा, एक्स अधिक 10 आणि वाय वजा 2 बरोबर एक्स वाय. आता 10 का, तर 10 मुलं जास्त असती, म्हणजे एक्स ही आपण मुलं धरली आहेत ना की नाही, त्यामध्ये मुलांची संख्या आपण एक्स धरलेली, म्हणून एक्समध्ये जर 10 मुलं जास्त वाढली असती तर प्रत्येकाला त्यांनी काय सांगितले, 2 रुपये कमी मिळाले असते, म्हणजे म्हणून मग वाय रुपये धरलेत ना, मग वाय रुपयातून 2 रुपये वजा केले आणि एकूण रुपये वाटल्याची मग ते एक्स वाय हे असं आपण समीकरण तयार केलं. मग आता आपण काय करायचं, हे समीकरण आपण असे सोडवू शकत नाही, मग ते काय करायचं तर ह्या पहिल्या जो कंस आहे त्यातल्या प्रत्येक घटकाने दुसऱ्या कंसाला गुणून घ्यायचं. म्हणून एक्सनी जर आपण वाय वजा 2ला गुणलं तर एक्स वाय वजा 2 एक्स अधिक 10 वाय वजा 20 बरोबर एक्स वाय. आता हा गुणाकार तुम्हाला समजणार आहे कसा केला तो, नसेल तर पुन्हा मी सांगते. म्हणजे हे बघा, या पद्धतीमध्ये हा गुणाकार येतो. मग आता आपण गणित पुढे सोडूयात. म्हणून वजा 2 एक्स अधिक 10 वाय बरोबर, आता हे बघा इथे हा अधिक एक्स आणि हा इकडचा अधिक एक्स, म्हणजे हा जर इकडे गेला तर हा वजा एक्स वाय होणार आहे. मग हे दोन्ही काय होणार आहेत, लोप होणार आहेत. म्हणून मग आता इथे हे समीकरण कसं तयार करायचं आहे बघा, वजा 2 एक्स अधिक 10 वाय बरोबर हे अधिक वजा 20 जे आहे ते इकडे झाल्यावर काय होणार, अधिक 20, ते बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले.
मग आता ह्या पूर्ण जर समीकरणाला 2ने आपण भागलं तर समीकरण काय मिळतं आपल्याला? वजा एक्स अधिक 5 वाय बरोबर 10. हे झालं समीकरण 1. आता दुसरी अट काय त्यांनी आपल्याला सांगितली आहे की 15 मुलं जर कमी असती तर प्रत्येकी 6 रुपये आपल्याला त्या मुलांना जास्त मिळाले असते. म्हणून कमी मुलं असती म्हणजे एक्स हे आपण मुलं धरलेली आहेत त्याच्यात 15 कमी केले, कमी मुलं जर असती तर 15 म्हणजे एक्स वजा 15 आणि 6 रुपये हे म्हणजे हे जे रुपये आहेत वाय हे जर आपण अधिक 6 म्हणजे धरायचे का तर 6 रुपये अधिक मिळाले असते आणि एक्स वाय. मग त्याचप्रमाणे मघाशी जसं आपण एका कंसाने दुसऱ्या कंसाला गुणून घेतलं तसं एक्स वाय अधिक 6 एक्स वजा 15 वाय वजा 90 बरोबर एक्स वाय. मग आता हा एक्स वाय एक्स वाय काय झाले यांचा लोप झाला, म्हणून 6 एक्स वजा 15 वाय बरोबर 90, 2 एक्स अधिक 5 वाय बरोबर 30. हे झालं समीकरण 2. आता समीकरण 1मध्ये समीकरण 2 मिळवू, म्हणजे ह्यांची काय करायची बेरीज करायची. मग बेरीज केल्यावरती बघा हा अधिक 5 वाय वजा 5 वाय काय होणार, लोप होणार. या 2 एक्समधनं हा वजा एक्स गेला की एक्स इथे 1 राहणार आणि 10 अधिक 30 किती होतात 40. मग एक्स बरोबर 40 ही किंमत काय करायची आता आपल्याला समीकरण 1मध्ये ठेवू. मग 1मध्ये काय वजा 40 वजा एक्स अधिक 5 वाय बरोबर 10, म्हणून वजा 40 अधिक 5 वाय बरोबर 10, म्हणून 5 वाय बरोबर 50. काय मिळतं वाय बरोबर 10, म्हणून एकम रक्कम किती आहे एक्स वाय, म्हणून 40 गुणिले 10 बरोबर 400 रुपये, म्हणून 40 मुलांना 400 रुपये सारखे वाटले. हे बघा इथे पाचवं उदाहरण, एक 3 अंकी संख्या आहे, तिच्या अंकांच्या बेरजेच्या 17 पट आहे. त्या संख्येत 198 मिळवल्यास तेच अंक उलट्या क्रमाने असलेली संख्या मिळते. तसेच एकक व शतक स्थानच्या अंकांची बेरीज ही मधल्या अंकापेक्षा 1ने कमी आहे, तर ती संख्या शोधा. आता हे बघा, एक समजा संख्या आहे कुठली तरी एक्स वाय झेड, ही 3 अंकी संख्या आहे समजा, तर ह्या 3 अंकांची जी बेरीज होते ती बेरीज काय होणार आहे, एक कुठला तरी अंक तयार होणार आहे. तो अंक काय आहे, या बेरजेच्या 17 पट आहे. म्हणजे हा जो अंक होणार की नाही तर तो ह्या म्हणजे ही जी तर हा जो अंक आहे तो 17 पट आहे ह्या बेरजेच्या, म्हणजे जो मूळ अंक आहे तो म्हणजे मूळ अंक काहीतरी समजा आता एक्स वाय झेड अशी एक काहीतरी किंवा 1 2 3 अशी काहीतरी संख्या आहे. ह्या संख्यांची जी बेरीज समजा जर केली तर ती संख्यांची बेरीज ही ह्या म्हणजे ह्या म्हणजे बेरजेच्या 17 पट हा अंक येणार आहे तो. म्हणजे ह्याची जर बेरीज केली तर हा अंक 17 पटीने मोठा आहे या बेरजेपेक्षा थोडक्यात. आणि त्यामध्ये जर आपण 198 मिळवले, हे एक मी फक्त तुम्हाला उदाहरण म्हणून समजून सांगते, बाकी आपल्याला पुढे उदाहरण सोडवायचं आहे. तर जर 198 मिळाले तर हेच अंक आपल्याला उलट्या क्रमाने मिळतात आणि त्या संख्येच्या एककाने म्हणजे उलट्या क्रमाने म्हणजे झेड वाय एक्स असे उलट्या क्रमाने मिळणार आपल्याला ते अंक. आणि एकक आणि शतक स्थानच्या अंकांची बेरीज म्हणजे हे समजा आता एकक स्थानचा अंक आहे एक्स आणि शतक स्थानचा अंक आहे किंवा शतक स्थानचा अंक आपण एक्स धरू, एकक स्थानचा अंक आपण वाय धरू, ह्यांची जी बेरीज आहे ती काय आहे, ह्याच्या मधल्या अंकांच्या बेरजेपेक्षा एकने कमी आहे. म्हणून हे एक्स अधिक वाय वजा एक असं मी केलं आणि एक्स अधिक वाय बरोबर एक म्हणजे हा मधला अंक झाला, म्हणजे हा दशकस्थानचा अंक झाला. तर ती तीन अंकी संख्या आपल्याला शोधायची आहे. मग आता आपण काय केलेलं आहे, त्यांनी काय सांगितलं, एक शतकस्थानचा अंक काय करायचा एक्स म्हणायचा, एकक स्थानचा अंक वाय म्हणू, म्हणून दशकस्थानचा मधला अंक म्हणून हा काय झाला दशकस्थानचा मधला अंक मांडला आपण. आणि टोकाच्या अंकांबरोबर टोकाच्या अंकांच्या बेरजेपेक्षा एकने मोठा आहे, म्हणजे ह्या एक्स आणि वायची जर बेरीज केली तर ती बेरीज एक अंकाने कमी भरते का, तर हा जो दशकस्थानचा अंक आहे एक्स अधिक वाय तो एकनी जास्त आहे या शतक आणि दशक शतक आणि एकक अंकाच्या बेरजेपेक्षा. मग आता हे बघा, इथे त्यांनी काय सांगितले, हे 100 एक्स घेतले का, तर हे शतक आहेत म्हणून 100 एक्स. 10 घेतले, 10 गुणिले एक्स अधिक वाय अधिक 1 का, तर ते दशक आहे म्हणून, आणि हा वाय एकटाच घेतला एकक आहे म्हणून. मग आता ती तीन अंकी संख्या काय तयार होते, 100 एक्स अधिक 10 कंसात एक्स अधिक वाय अधिक 1 बरोबर अधिक वाय, म्हणून 100 एक्स अधिक 10 एक्स अधिक 10 वाय अधिक 10 अधिक वाय बरोबर 110 एक्स अधिक 11 वाय अधिक 10. आता हे कसं तयार झालं, तर हे बघा, हे 110, हे 100 एक्स आणि 10 एक्स किती होतात, 110 एक्स, हे 10 वाय आणि हा 1 वाय किती होतात, 11 वाय, आणि हा 10 जसाच्या तसा. मग आता या संख्येच्या अंकांची बेरीज म्हणजे काय येते, एक्स अधिक एक्स अधिक 1 वाय अधिक 1 आणि ही वाय, ह्या तीन अंकांची बेरीज किती येते, 2 एक्स अधिक 2 वाय अधिक 1, म्हणजे हे एक्स एक्स 2 एक्स, हा वाय वाय 2 वाय आणि हा 1. मग आता पहिल्या अटीनुसार तीन अंकी संख्या बरोबर 17 गुणिले अंकांची बेरीज, म्हणजे ती जी संख्या आहे ती 1 2 3 ही किती समजा धरली आपण, तर 17 पट म्हणजे किती गुणाकार होणार की नाही अंकांची बेरीज केली तर.
म्हणजे हे बघा, थोडक्यात हे उदाहरण म्हणून मी सांगते, हे असं नाही आहे. 123 ही समजा संख्या घेतली तर ही जी काय आहे, ही काय आहे 17 पट आहे कुणाच्या, ह्या संख्येच्या बेरजेच्या. म्हणजे 1 अधिक 2 अधिक 3 यांची जी बेरीज येईल तिला जर 17ने गुणलं तर ही संख्या 17 पट आहे. मग आता बघा इथे पुढे 110, ती तीन अंकी संख्या कुठली आता आपण काढली 110 एक्स अधिक 11 वाय अधिक 10, ती इथे आपण तशी लिहून घेतली 110 अधिक 110 एक्स अधिक 11 वाय अधिक 10 आणि 17 गुणिले 2 एक्स अधिक 2 वाय अधिक 1. मग हा पुढे गुणाकार बघा, 110 एक्स अधिक 11 वाय अधिक 10 बरोबर 34 एक्स अधिक 34 वाय अधिक 17. म्हणून हे 110 एक्स आणि 34 एक्स यांची वजाबाकी समान पद गुणांची समान पदे एका बाजूला घेऊन त्यांची वजाबाकी केली तर त्यातनं किती राहतात 76 एक्स. ह्या 34 वायमधून 11 वाय गेल्यावर राहतात 23 वाय, मोठ्या संख्येचं चिन्ह, आणि ह्या 17मधनं हे 10 गेल्यावर खाली राहतात 7. हे समीकरण 1. आता दिलेल्या संख्येतील अंक उलट्या क्रमाने लिहून मिळणारी नवी संख्या. आता उलट्या क्रमाने जर लिहिली तर काय येतं, 100 वाय अधिक 10 कंसात एक्स अधिक वाय अधिक 1 अधिक एक्स बरोबर 110 वाय अधिक 11 एक्स अधिक 10. मग दिलेली संख्या काय आहे, 100 एक्स अधिक 11 वाय अधिक 10. मग दिलेल्या दुसऱ्या अटीनुसार दिलेली संख्या अधिक 198 बरोबर उलट्या क्रमाने मांडून मिळालेली संख्या. म्हणून 110 एक्स अधिक 11 वाय अधिक 10 अधिक 198 बरोबर 110 वाय अधिक 11 एक्स अधिक 10 बरोबर 99 एक्स म्हणजे वजा 99 वाय बरोबर 198. म्हणून याला जर 99ने भागलं तर उत्तर मिळतं एक्स वजा वाय बरोबर वजा 2, म्हणजेच एक्स बरोबर वाय वजा 2. हे झालं समीकरण 2. आता समीकरण 2मध्ये मिळालेली एक्सची किंमत म्हणजे काय आहे, हे आहे समीकरण 2 आणि एक्सची किंमत काय मिळाली, एक्स वाय वजा 2. ही काय करायची, समीकरण 1मध्ये ठेवायची. आता इथे समीकरण 1 बघा काय आहे, 76 एक्स वजा 23 वाय बरोबर 7. मग वाय कंसात 76 कंसात वाय वजा 2 वजा 152 वाय वजा 2 बरोबर 23 वाय बरोबर 7. म्हणून 76 वाय वजा 152 वजा 23 वाय बरोबर 7, म्हणून 53 वाय बरोबर 159. म्हणून मग वाय बरोबर किती मिळाले आपल्याला? 3. म्हणून एकक स्थानचा अंक किती? 3. म्हणून वाय बरोबर 3 ही किंमत समीकरण 2मध्ये ठेवू. म्हणून एक्स बरोबर वाय वजा 2, म्हणून एक्स बरोबर 3 वजा 2 बरोबर 1, म्हणून एक्स बरोबर 1, म्हणून शतकस्थानचा अंक 1 आला. मग दशकस्थानचा अंक बरोबर मधला अंक बरोबर एक्स अधिक 1 अधिक 1 बरोबर 1 अधिक 3 अधिक 1 बरोबर 5. म्हणून दिलेली 3 अंकी संख्या 153 आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपली पाचही उदाहरणं सोडवलेली जी पुस्तकातली दिलेली आहेत ती आपण पुन्हा एकदा त्याचं सोडवून बघितलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये सराव संच 1.5 घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.